बाबा, हा काय होतंय तुम्हाला हे?
काय नाही बा,
तुम्ही बरे आहात ना?
धाप लागली
अयो,
का? काय रे, खांदीच होतं आळी बनत होतं.
तुम्हाला किती वेळा सांगितलं जेवढं झेपन तेवढं काम करत जात जा, मी आहे ना करायला.
अगं मालकाने सांगितले त्या झाडाला आळे करून घ्या, मग आता ते आळे बनवत होतो. आता आपल्याला मालकाच्या पुढे जाता येतं का? जे जे सांगितलं तेच काम करावं लागतं बाळा.
मी मी केला असतं ना बाबा, तुम्हाला एवढा त्रास होत होता, तुम्ही बसायचं नाही इथं.
अरे अग बाई, तुझं खा
मानशी काय झालं बाबांना?
धाप भरली.
घाबरली?
हे आळे बनवत होतो. आता वयामानाने जरा थकवा खोकला बी येतोय.
मग ह्या वयात नका करी जाऊ असे अवजड काम.
अहो गरीबाचं पोट हातावर आहे, नाही काम करावं तर काय खाणार? ही पोरं आली आज न उद्या तिचं लग्न करावं लागेल. आम्ही कष्ट नाही करणार कोण करणार? हा
सगळं परमेश्वर योग्य करीन, लय काळजी नाही घ्यायची आता आई. हा ह्या वयात शांत राहत जा.
नाही, तुमचं बरोबर आहे, तुम्ही सांगता ते मला पटतंय.
अय गणपा, कशासाठी तुला पगार देतोय का मी? बसण्यासाठी? अरे काय नाटकं लावले,
नाही नाही, अहो
नाही
काम करायचे सोडून.
अहो का
ऐ गायबाने हो बाजूला, कोणही
मालक,
अहो कामच करीत होतो.
हा कळतं का तुम्हाला काही? तू काय आलास इथं? त्यांना टाइमपास करायला आला का इथं?
अहो मालक ऐका की.
अहो त्यांना धाप लागली काम करता करता, घाम आला किती पाहिला का तुम्ही?
अरे मग धाप लागली तर काय मी म्हणलो काय एवढं काम लय पार घाम येऊस तोरण पार मरूस तोर कर म्हणून दमाने करावा का नाही म्हाताऱ्या माणसाने?
अहो बसले तर एवढे बोलता तुम्ही आणि काम
मालक मालक
आणि पगार घेताना म्हणतोय का मला कमी दे म्हणून पैसे?
नाही केलं काय करता?
मालक, तुमची नाही चूक. अहो काम करता करता धाप लागली, थोडस टेकलो मी.
अरे मग धाप लागली तर तू करतोच कशाला काम? मग दुसरा लावला असता ना गडी, मी नाही जमत तर.
नाही नाही करतो करतो.
अहो मालक, मी हाय की, मी करते की समज.
तू काय करणार आहे? तू गडी आहे का?
गडी नसले तरी गडासारखं काम करू शकते मी.
मोकार आपले नाटकं करायचे आणि मोठ्या माणसाला लुटायचे करतात तुम्ही फक्त.
नाही हो, बाबांचे ना वय झालंय, त्याच्यामुळे त्यांना त्रास होतोय.
पाटील
पाटील असं गरिबांना नाही बोलावं.
ए तो गप बसायचा.
करतो पाटील, करतो मी.
काय करता, काय करणार आहेस तू आता?
नाही नाही करतो ना आळी
हा तू जला का जीव चाललाय, पार मारायला लागला ना, आता तू काम करणार आहेस होय?
करावंच लागल. नाही करून
नाही बाबा, तुम्ही बसा, मी करते तिकडलं काम सगळं.
नाही करून कोणाला सांगणार?
मग आता तुमच्या भरोश्यावर कामच होईल माझं आता इथून.
नाही नाही करतो ना, करतो आता. थोडस बरं लागतंय बा. हा करतो करतो
बघ, काम जर आजच्या दिवसभरात पुरं केलं तर तुला पैसे देईन, नाही तर मला उद्या दुसरा बघावं लागेल कुणी गडी.
करतो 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 करतो.
आणि त्यांना नाही भेटायचं काय दुसरीकडे काम? तुम्ही जेवढी कामावाले आहेत का? काय बोलता राव तोर्या तुम्ही?
बा बा लाग
काय तर
काम तुला ना आता
तुझ्या कामाला.
असं माणसाचं
कुठून आला तू मोकार आमच्या गड्याला गड्याला फितवी गड्याला बिघडवायची काम करतोय रे.
माणसासारखं वागा.
आयला गेला पळून पुढे.
बा लाग तुझ्या कामाला.
हा
हा करतो मी हळूहळू.
खरंच किती कष्टातून वाढवतेत बाबा मला. यांचे कष्ट मी कधीच वायाला जाऊन देणार नाही. मी बी यांच्यासारखं राब राब राबत, पण माझ्या बाबांना त्रास नाही होऊन जाणार. बाबा, अहो ते राहून दे बरं, राहून दे ते, मी करते, बस बरं.
आळ आळ करतो बाई. हा हा नाही काय करतो नाही, तू तू काय कर, आळ कर, मी खांदून नेतो.
अहो बाबा, मी करते आळ, तुम्ही कशाला हे करता? मी तुम्हाला म्हणलं होतं ना मी करते.
हा हे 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 बाळा असं, हा हे असं करायचं.
कशाला काय खांदून बिंदून नका घेऊ, मी करते.
हा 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 चालतं चालतं चालतं.
जमतंय बाबा मला, शेतकऱ्याचीच पोरगी आहे मी. मग
अगं दम लागतो आता म्हातारपणामुळं.
तेच तर म्हणते ना, नको ना जास्त करू, जेवढं होईल तेवढं करा ना.
हा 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 आता तू बघितलं ना किती बोलला माझं.
माहिती मला खूप बोलले ते, तुम्ही नका काळजी करू, मी करते सगळं व्यवस्थित.
हा अगं मिनिटभर नाही बसलो तर तडतडा बोलला.
बाबा एवढ्या उन्हात काय काम करताय?
बाबा हे काम करतोय
एवढं ऊन झालंय, एवढं वय झालंय तुमचं बाबा.
तुम्ही कोण?
आता काय करता?
मी या मालकांचा मुलगा, माझ्या वडिलांची जमीन आहे.
अरे बा नाही नाही कामच नाही नाही कामच चाललंय. हे काय कामच करतोय.
का? हा
कर म्हणलं कामाला काम.
चला बाबा, तुम्ही राहू द्या, तुम्ही राहू द्या, तुमची मुलगी काम करेल.
अहो
अहो
चला राहू द्या, राहू द्या, चला बाबा, चला चला चला.
बरोबर आहे त्यांचं पण. तुम्ही थोडा वेळ आराम करा बरं तिथं, मी करते समज.
दुखतंय तुमचं तरी काम करताय तुम्ही. चला.
एवढ्या म्हातारपणात काम करताय बाबा.
बाबा
चल
खरं
जाणीव करणारी
छोट्या मालकांना किती काळजी ना समध्यांची.
बोटा मोडण्याची.
खरंच श्रीमंत माणसांमध्ये बी माणुसकी असती, हे आज कळालं मला त्यांच्याकडे बघून. खरं.
आहो का तुमच्या मुलीला हाता काम करू लागतो.
चालतंय.
तुम्ही शांत बसा इथं बरं का.
नाही तुम्ही मोठी माणसं, नाही तुम्ही मोठी माणसं कशाला काम करता?
तुम्ही येऊ नका तिथं. हा बाबा. नाही बाबा, तसं नाही, तसं नाही काय तसं नाही नाही, मी तुम्ही बसा.
मुलगी करीन, मुलगी करीन. तुम्ही फक्त लक्ष ठेवा.
हा बरं बरं ठीक.
हा लक्ष ठेवा, तिच्याकडून चांगलं काम करून घ्या.
हा बाबा, हा बाबा.
हा हा.
काय करतेस?
काय नाही, आळस करते.
काम करू लागू का तुला?
कशाला तुम्ही काम करताय? हे माझं काम
आळे करू लागू का?
नाही, करते मी. तुम्ही अहो कशाला उगच, राहून द्या, करते मी.
करतो ना, आळे करतो. का बरं?
कशाला उगाच तुम्हाला त्रास. आणि हे माझं काम आहे ना, तर मीच करते.
नाही तसं नाही काही.
असं नाही, तुम्ही मोठ्या म्हणजे मालकच झालात ना शेवटी. कसं मग ते बरोबर नाही वाटत ना. मग म्हणून म्हणलं मी करते, तुम्ही नका करू.
नाही काही नाही तसं, मी आळे करू लागतो तुला.
मालक आलं तर वरडल.
बर बर बाबा, करते लवकर.
हा हा, पटापटा कर बाई.
हा हा बरोबर.
अरे काय चाललंय, काय काय कळा ना तुमचं नेमकं.
मालक,
काही नाही बाबा, काही नाही, काम करू लागतोय.
हा तू काय करतोय इथं? काम करू लागतोय?
हो हो.
मग ह्यांना कशाला लावले कामाला? ह्यांना जाऊ दे घरी, तूच करीत बस ना काम मग.
नाही ते ऊन लागलं होतं, तिला मदत करीत होतो.
आणि तू म्हातारा कुठे गेलाय?
बाबांचं बरं नाही वाटत म्हणून तिथं.
तिथं निवांत बसायला पगार देतोय का मी तुम्हाला?
नाही नाही, मी करत होते ना, ते बसले, हेच म्हणले मी करू लागतो मदत.
हीच काम करायचं होतं तर कशाला बाहेर गेला होता शिकायला मग तू?
नाही मला वाटलं बाबा त्यांना मदत करावं थोडीशी.
ही मातीचं काम करायला निघाला तू आता.
अरे
ते काय झालं ना, बाबाला ना हे होत, धाप बसत होते ना, म्हणून ते आले.
ठीक आहे ना, मग तू तू करायचं ना एकटीने.
मी करत होते ना, ते म्हणले
तुला काही काम नाही का दुसरं? चल तुला काम देतो दुसरं.
नाही बाबा,
मग हीच काम करायचंय का तुला? मग सेपरेट कर ना तू सरळ.
अशीच
ह्या लोकांसंग कशाला करतो इथं?
मदत केली बाबा मी तिला.
अरे पण कशासाठी मदत करायची? त्यांना दिलंय मी काम.
केली मी मदत केली.
तुला घरी काम नाही का काही?
नाही तसं नाही काय बाबा,
मग मग काय नेमकं काय मनात काय तुझ्या नेमकं? एवढं शिकून आला आणि इथं माती काम करायला लागला तू, नेमकं काय डोक्यात आहे तुझ्या?
मला ती आवडते बाबा,
काय म्हणतो?
आवडते.
हो.
मग का तिचा लाडू करून खायचा आहे काय? आवडती म्हणजे काय? ही कुठली पद्धत जरी बोलाय तुझी?
मालक ते ते काम बघत होते तर म्हणलं बघ, नाही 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 नाही, त्यांना म्हणलं पोरी कोण चांगलं काम करून घ्या, तर ते लावला असेल हात.
नाही तू बरं झाला निवांत तिथं बसला आरामशीर आणि पोरांना इथं गुंतवून दिले कुशल. हे चांगलं काम नव्हता करीत, हे लय चांगलं काम करून बसलाय. काय तुम्हाला कळतंय इथं नेमकी?
अहो आता तुमचा मुलगा परदेशात शिकतोय, काहीतरी माती परीक्षण बघ.
हा, इथं काम नव्हतं चाललं, इथं
अहो माती परीक्षण करीत, अहो माती परीक्षण करीत असन.
ती ऑनलाईन नजरा नजर चालली होती, कनेक्ट होत होती. काय कळतंय तुम्हाला याच्यात?
अहो जग फार पुढे गेलंय, ह्या माती परीक्षण करतात ना लोक, कोणतं बियाणं टाकायचं, कोणतं खत वापरायचं,
हा हा मग इथं जागा होती काय ती माती परीक्षण करायची?
तर ते करीत असन काय.
तिकडं दुसरीकडे नव्हती जमत काय? तो काय म्हणतोय, तुमची पोरगी आवडली त्याला, बघा मग आता.
हो हो, गरीब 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 गरिबाची थट्टा नका करू.
नाही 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 नाही, मी नाही काहीच बोललो, ऐकलं ना?
मला आवडली त्यांची मुलगी.
अरे आवडली मग काय तुला उद्या अजून एखादी हिरोईन आवडून मग का तिला आणून देऊ का? ही काय पद्धत तुझी बोलण्याची?
हे बघा मालक,
हा
मला माफ करा.
तुला आवडल्या आपल्या तोडीस तोड भरपूर आहेत ना मुली, तिकडे बघू ना आपण.
नाही मला आवडली मुलगी.
मालक, मला माफ करा, पण मी नाही करू शकत तुमच्यासोबत लग्न. तुमची इमेज किती, आमची इमेज कुठे?
आमच्या हो
बघितली? अरे त्यांना कळतंय गरिबांना आणि तुला कळा नाही.
आम्ही नाही तुमची बरोबरी करू शकत कोणत्या गोष्टीत.
अहो आम्ही तुमच्या चपलाची बरोबरी करू शकत नाही.
काही नाही, गरीब आणि मोठे श्रीमंत काही नाही.
तू
अरे तुला शिकायला पाठवलं बाहेर म्हणजे चांगलीच अद्दल घडली मला म्हणायचं.
तू तू बाबा चांगले विचार घेऊन आला,
नाही बाबा तसं नाही काय.
मग काय तर,
तू चांगले विचार घेऊन आला, पण अजून जुनी माणसं चांगले विचार विसरलेत.
म्हणजे आता हे कामगारांसंग सोयीर पण करायचे असं तुझं म्हणणं
काय होतं बाबा, ते बी माणसंच आहे ना.
नाही? माणसं आहेत ही एकदम बरोबर आहे, तू बोलतोय लय तत्वानी र, पण शोभत नाही ना आपल्याला.
हा.
गावातली लोक काय म्हणते नी?
काही नाही, माणूस एकच आहे.
काय गोठा झाला?
आला का तू परत इथं?
नाही नाही, काय चाललंय तुमचं नेमकं?
काय आमचं काय चलन तुझ्यापर्यंत करंट लावलंय का कुणी काडी लावली का तुला?
मी तिकडे पलीकडे होतो, मला ऐकायला आलं थोडंसं म्हणून आलो इथे मी.
हा बोल, काय म्हणणं आहे तुझं?
माझं म्हणणं काय काय चाललंय म्हणलं बडबड म्हणून आलोय मी.
काय चाललंय आमची कामं चाललेत आमची. काय
नाही, वेगळंच काहीतरी काम दिसतंय.
बिचारे त्यांना वेगळा संशय आला असेल, काही भांडण बिंडणं चाललेत का काय?
असं ना, ह्या आमच्या पोराला ही पोरगी आवडली.
ज्याच्या त्याच्या मनाचा प्रश्न, आवडली तर काय तुम्हाला तरी काय करायचं आता?
आणि मग तुला काय करायची पण मी म्हणतो आमचं आम्ही बघून घेऊ ना.
नाही त्यांना आवडली असली तर काय तुम्हाला कुठं तरी सुना आणावंच लागेल ना.
रामभाऊ ही पिसळ तिकडेच हाकून द्यायची ना गावदालात, काय इकडे आणली मोकर?
नको म्हणलं तरी चला म्हणलं आपण येऊ बघून.
नाही नाही आता त्यांनी काही चुकीचं बोलतात आणि आम्ही काही चुकीचं तुम्हाला काही बोललोय अशातला भाग नाही. ज्याची त्याची इच्छा. आम्ही गरीब माणसं, आम्हाला नको तू.
आणि गरिबाची थट्टा करू नका तुम्ही. नसताना तुम्हाला लागत ना इशे सोडणार, बोभाट करायचं काम करू नका तुम्ही, इज्जत जाईन गरिबाची.
आम्ही कुठं बोबाटा केला?
मग आता चोरा आम्ही ऐकलं म्हणून आलो ना, काय चाललंय भाऊ नको येऊ.
तुम्ही चोरावाने आला तिथं बघायला काय चाललंय आणि काय. मग आता काय करायचं सांग? माझी इज्जत घातलीच ना शेवटी तो चार माणसं.
इज्जत नाही घातली बाबा, मला आवडत होती तेवढंच सांगितलं तुम्हाला.
मग
अरे बाबा, तिकडेच परदेशात एखादी चांगली मुलगी, तू चांगली एखादी मुलगी तिकडेच एखादी परदेशात चांगली मुलगी बघ आणि तिच्या संग संसार कर.
बोला आता काय म्हणायचं, बोला आता तुम्ही. पोरग याच अडवून बसले.
हे पाटील आम्हाला या गावात सुद्धा राहून देणार नाही.
हे बघा मालक, आमची एवढी लायकी नाही आहे, म्हणजे माझीच एवढी लायकी नाही की मी तुमची बायको व्हावी. खरंच तुम्ही माझा विषय सोडून द्या. आणि तसंही आम्हाला सवय झाली हो गरिबीत जगायची, आणि आम्ही जगू गरिबीत.
ऐकलं का गरिबाचं बोल ऐकलं का?
आणि मेन म्हणजे भांडण्यापेक्षा ना एकमेकांना समजून घेऊन सगळं सॉल्व केलं पाहिजे, तर नातं टिकतं. ते कामगाराचं असू नाही तर मालकाचं असो, फक्त समजून घ्या एकमेकांना.
बघा बाबा, ऐका,
आणि बाबा सॉरी मालक, खरंच चुकलं माझं, इथून पुढं असं काही होणार नाही. वाटलंच तर मी खालच्या रानाचं काम करेन, त्यांना तिकडं नको पाठवू.
बाळ दगडाला पाझर फुटन, पण काही माणसाला पाझर फुटणार नाही बाळा, पाझर फुटणार नाही.
बाबा तुम्ही नका.
किती किती बहुमोल विचार आहेत पुरी तुझे, किती विचार बहुमोल आहेत तुझे.
अहो बाबा, शेवटी तुमचे संस्कार आहेत माझ्यावर, का नसणार असे विचार माझे? लहानपणापासून आईने संस्कार केले.
अगं पुरी, शहाण्याला शब्दाचा मार.
खरं सांगू मालक, माझ्या डोक्यावर माझ्या आईचा हात नाहीये, पण माझ्या बापाने मला लय भारी संस्कार दिलेत आणि ते संस्कार ना मी मरेपर्यंत जपणार. कारण की आपली संस्कृती आपण नाही जपणार तर कोण जपणार?
बस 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 पुरी, बोलूच नको पुढं आता काही.
तुम्हीच सांगा.
गणपा, तुझी पोरगी मला सोन म्हणून पाहिजे, बाकीचं काहीच बोलू नको आता.
पाटील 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 पाटील, धन्य झालो तुमच्या पुढं पाटील.
गप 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 तू गप.
ह्या काय
काय माझी चूक झाली असं म्हणतो मी आता सरळ, मी नाही ओळखू शकलो.
गरीबाला सांभाळून घेतलं पाटील.
अरे असं ही सोनं आहे सोनं, ही जर मला मिळालं तर माझं उद्धार होईल अक्षरशः घराण्याचा आमचा.
पाटील
बघितलं ना आमचे बाबा किती मोठ्या मनाचे.
नाही खरंच पोराची निवड चांगली आहे आमच्या. मी ही परीक्षाच बघत होतो, परीक्षा ही बघितलीच पाहिजे प्रत्येकाची, म्हणजे माणूस नेमकं कळतो स्वभाव कसा आहे. खरंच तू खरंच पोरगी चांगली मिळाली आम्हाला.
माझे बाबा लय श्रीमंत आहे, मनाने श्रीमंत.
नाही नाही, खरंच उशिरा का ना हो त्यांना
ही मुलाला बाहेर शिकायला पाठवलं मी येडा आहे का मी?
नाही नाही.
कमवून पाठवले, ह्यो नेमकं शिकून तिकडून काय आलाय याची परीक्षा होती आणि तो खरंच त्या परीक्षेत उत्तीर्ण झालाय.
हो हो हो. नाही नाही. हा, फार अनमोल विचार आहे तुमच्या मुलाचे. हो, मी लांबून बघत होतो.
त्याची निवड एकदम उत्तम आहे.
हो, काय त्याचं माती परीक्षण चाललं.
पटलं का पाटील तुम्हाला आता?
नाही नाही, तो परीक्षेतच पास झाला
हो.
नाही
आणि
झाला ना,
केलं केलं त्यांनी योग्यच केलंय.
मला त्याला शिकवल्याचं सार्थकी झालं जीवनात.
मग त्यांनी योग्यच काम केलेले, पण तुम्हाला नाही कधी कळलं असलं योग्य काम करायचं.
योग्य केलंय त्यांनी काम. अरे सगळं कळत मला, मन नाही का, माणूस नाही का मी? पण कधी कधी परीक्षा बघण्यासाठी विष सुद्धा प्यावं लागतं माणसाला. म्हणून मी माझ्या मुलाची परीक्षा घेतली की बाहेर जाऊन तो बिघडला तर नाही ना, उलट का चांगलाच होऊन आलाय हे बी बघितलं पाहिजे तुम्ही.
ते बिघाड असं तिकडून एखादी आणली असती त्यांनी, पण नाही ना.
हा, हे बरोबर आहे. हा, तुम्ही बोलता हे बरोबर आहे.
हा बिघाड असा तिकडून
काही माणसं
कारण अरे श्रीमंताच्या मुलीला तर कुणी पण फसवते आजकाल, पण गरीबाच्या मुलीवर प्रेम करणं म्हणजे लय मोठं, मोठ्या मनाचं काळीज लागतं त्याला.
पाटील
आणि ते खरंच त्यांनी मिळवलंय, म्हणून मी भाग्य समजतो माझं अशी मुलगी मिळाली मला.
पाटील
नाही, तुमचं रक्तच चांगले, तसं नाही काय.
पाटील पाटील, आता तुम्ही पाहताय काही परदेशात मुलं गेली ती तिकडे शटल झाली.
मग आता काय आपण बघतोच सगळे.
आई वडिलाची तोंड सुद्धा बघायला आली नाही, मिरेज तर दावा सुद्धा श्राद्ध सुद्धा घालायला आली नाही.
बरं जाऊ दे, आता काय रडू नका काय नका,
आणि फार
आता सगळं आनंदी आनंद.
तुझं माती परीक्षण आहे छान, आणि तू माझ्या मुलीचं निरीक्षण केलं ते उत्तम.
माझ्या बाबाने मला शिकवलं, मी आज मोठा झालो आणि मी आज माझ्या मातीशी लढतोय आणि गरिबांना ओळखितोय. हीच माझी मोठी पहिचान आहे.
चालतं चालतं चालतं
माझ्या बाबा.
बघा पोरग बी खरंच शिकून मोठा झाला, आज स्वप्न साकार झाल्यासारखं झालं माझं.
चालतंय चालतं चालतं चालतंय चालतंय.
आणि चांगलं जपा पोरीला बरं का, पोरीला चांगलं जपा.
हो,
आता हे तू नको सांगू मला, मला कळतंय पोरीला कसं जपायचं.
काय तुम्हाला पाटील कळलंच नाही नेमकं, आधी पोराचंच खरं होतं.
आता तुम्ही घरी चला, तुम्हाला पेढा भरवितो मी, तोंड गोड करू आपण सगळे.
असू द्या असू द्या. चला चला चल चला चल
चला आपण, तू नाही आला तरी चालेल, चला बाकीची.
आणि परत परत यांना काम करायला लावू नका.
चल चल चला
आता कशाला काम करायला, आता व्याही झाली ती माझी.
हा
चला चला
आपण आहे ना एक 8 दिवसातच लग्नाचा बार उडवून देऊ.
चल.
चला चला घरी चला.
तुमचं बरोबर आहे, सगळ्यांना पेढे द्या पण येड्याला पेढे देऊ नका.
हा येड्याच्या नादाला लागून कुणा चांगलं होत असतं का राम भाऊ?
अरे येडा होता म्हणून तुमची कळ लागली.
अगं काय कळत तर तुला?
हा
बसायचं सावकाश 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 बाबा.
बाळा दिसला नाही इतके दिवस. कुठं शहरात कॉलेजला असतो का?
नाही बाबा, मी बाहेर असतो मी बाबा.
कॉलेजला आहे.
हो.
हा, चांगला शिक, मोठा हो, मोठा साहेब हो.
हो बाबा.
राम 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 राम.
राम राम. बघा, मालकाचा मुलगा परदेशात शिकायला असतो, मोठा साहेब होणार आहे.
तुम्हाला धाप लागली का काय?
हा, त्याने आणलं मला धरून, म्हणलं बाबा बसा थोडा आराम करा. आणि मग त्याच्या बापाने तुम्ही तर बघितलं. हा, नाही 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 नाही.
सगळी माणसं सारखी असतात का? बापापेक्षा मुलगा कितीतरी चांगला आहे.
अहो बापसे बेटा सवयी म्हणतात ना,
हा,
गुण आहे मुलात आहे आहे.
दया माया असती असती असती, असं काही नाही.
ह्या वयात एवढे कष्ट का करता बरं?
आता काय करू, माझ्या मुलीचे हात पिवळे करायचे, आई नाही तिला, काम नाही केलं तर
काम नाही केलं खाते काय ती, कष्ट करावंच लागेल त्यांना,
ते बरोबर आहे.
काय खाणार?
पण जरा मापात करा.
नाही नाही, आता जेवढं होईल तेवढं करतोय आता.
म्हणजे त्या मालकाच मुलगा काय
हा, त्या मालकाच मुलगा.
मोठे मालक आले काय ना?
ते तिला फाटे. हा हा,
नाही नाही
कुठे नाही
नाही नाही नाही नाही नाही.
नाही आले, नाही आले.
काय आता हेपा, अहो भिवून
मागाशी ठोका टाकला एक म्हणे. आपल्याला जाय ह्या माणसाची.
कुठं जमतंय का? हातापाया पडून करतो काम. इथं नाही मिळत तर दुसरीकडे जावं लागेल, कुठेतरी कामच करावं लागेल.
मग काम करणार कुठं उतार आहे कामाला.
हा, आता आहे माणूस थोडं तापट, पण विहाराला बरं आहे.
पण पोऱ्या असा आहे ना, पोऱ्या चांगला आहे ना, मग
हा हा, नाही,
त्यासाठी
हिथंच काम करा, दुसरीकडे नका जाऊ मग.
हो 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 हो, नाही नाही, मुलगा चांगला आहे, मला आणलं आता.
हा, आता किती दिवस आहे तुम्ही इथं?
मी आहे थोडा दिवस इथं.
5-6 महिने.
हो, 5-6 महिने.
5-6 महिने म्हणजे तुमचं बरे झालं इथं, काय अडचण नाही.
हा हा हा, नाही नाही, चांगला आहे चांगला आहे चांगला आहे मुलगा.
नंतरची बात नंतर मग.
हा चालेल.
तू काय करतोय इथं?
काय नाही बा, तो आळे करून घ्या बाई.
काय ना मोठे मालक म्हणले पुढं हो म्हणले, मी आलोच तिथे.
वय वय.
हा हा,
येणार आहेत काय ती?
हा,
येणार म्हणलं मला उलट काम आहे बरं का, मी जाऊन येतो. मोठे मालक यायचं म्हणजे येऊ का मग?
हो, या या या. अहो तुमच्यासारख्यांचं लक्ष आहे गरीबावर.
आले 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 आले.
सांगू का?
नाही नाही, बाळ आळ चांगलं करा.
हा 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 करते.
हा.